नमस्कार मित्रांनो, Rahul goat farm यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला असा खुराक सांगणार आहे की त्या खुराकाने kardanche vajan दुप्पट होईल. मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये जी करडे बघताय मित्रांनो, ही करडे तीन महिन्याची आणि चार महिन्याची करडे आहेत. मित्रांनो, मी आपल्याला माझ्या फार्मवर आलेले अनुभव मी तुम्हाला सांगत असतो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, करडा जन्मल्यानंतर पहिले पंधरा दिवस आईचे दूध मिळणं खूप महत्त्वाचे असते. आणि मित्रांनो, शेळी व्याल्यानंतर जे शेळीचे जे चीक असते मित्रांनो, ते चीक अर्ध्या तासाच्या आत क करडांना पाजायचे आहे. जर तुम्ही ते चीक जर मित्रांनो तुम्ही करडांना नाही पाजले तर तुमचे करडे हे मोठे होणार नाहीत किंवा धष्टपुष्ट होणार नाहीत आणि सारखी कर करडे आजारी पडणार. त्यामुळे मित्रांनो, आपले करडे ही तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी मित्रांनो, करडू जन्मल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत करडांना शेळीचे चीक पाजायचे आहे. आणि मित्रांनो, पंधरा दिवसानंतर तुम्ही हरभऱ्याचा भुसा किंवा तुरीचा भुसा थोडा थोडा टाकू शकता. तर मित्रांनो, हे झालं एक महिन्याचं टाइम टेबल. आता आपण बघूया एक महिन्यानंतर काय खुराक द्यायचा. आता तुम्हाला असा खुराक सांगणार आहे मित्रांनो, जो तुम्हाला कुठेही उपलब्ध होतो. मित्रांनो, आता मी तुम्हाला शंभर किलोच्या खुराकाचं नियोजन सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शंभर किलोच्या खुराकामध्ये चाळीस किलो मका घ्यायचे आहे, त्यानंतर वीस किलो ज्वारी घ्यायची आहे, सोळा किलो गहू घ्यायचा आहे मित्रांनो, आणि वीस किलो जे आपली खपरी पेंड असते त्याला चुरा पेंड म्हणतो किंवा शेंगदाणे पेंड म्हणतो मित्रांनो, ती पेंड वीस किलो घ्यायची आहे. आणि चार किलो मित्रां मित्रांनो या खुराकामध्ये चार किलो बारीक मीठ टाकायचं आहे. असा हा शंभर किलोचा मित्रांनो khurak formula बनवायचा आहे. आणि मित्रांनो, मका जी आहे ती मका तुम्ही पूर्ण आपूट मका न टाकता मका अर्धे अर्धे करून टाकायचा आहे मित्रांनो. म्हणजे दाण्याचे अर्धा भाग करा, अशा पद्धतीने तुम्ही करून khurak formula बनवायचा आहे. मित्रांनो, त्यामध्ये अजून मिनरल मिक्सचरचा पुडा तुम्ही टाकायचा आहे. तुम्हाला मिनरल मिक्सचर पावडर तुम्हाला उपलब्ध होते, ती तुम्ही त्यामध्ये टाकायची आहे. मित्रांनो, हे सर्व मिक्स करून सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा हा खुराक द्या. त्याचसोबत मित्रांनो, स्वच्छ पाणी पाहिजे. त्या करडांना तुम्ही ताजं स्वच्छ पाणी द्या. स्वच्छ पाणी ठेवल्यामुळे मित्रांनो काय होणार आहे तर तुमचे करडे हे आजारी पडणार नाहीत किंवा डरंगळणार नाहीत.
हा खुराक दिल्यावर मित्रांनो तुम्हाला एका महिन्यात करडाचे दोन ते तीन किलोने वजन वाढलेले दिसेल. केस चमकदार होतात, शरीर मजबूत दिसतंय आणि करडं एकदम तंदुरुस्त आणि जोरात दिसतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो करडं हे आजारी आजारी पडत नाहीत आणि वाढ जलद होते. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही करडांना खुराक मस्त चांगला देताय, पण जुम पण तुम्ही करडं ज्या ठिकाणी ठेवताय मित्रांनो ती जागा जर स्वच्छ नसेल तर तुमची करडं हे सुधारणार नाहीत. आणि तुमच्या करडांना सूर्यप्रकाशसुद्धा मिळाला पाहिजे. मित्रांनो सकाळच्या टायमाला करडे हे बाहेर मैदानाला सोडायचे, शेडमध्ये न ठेवता बाहेर मैदानाला सोडायचे. मित्रांनो लसीकरण वेळेवर केले पाहिजे. P P R E T वगैरे अशा प्रकारचे लसीकरण तुम्ही वेळेवर करून घेतले पाहिजे. मित्रांनो तुम्ही हा खुराक फॉर्म्युला वापरून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या करडांना किती फरक पडला. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Rahul Goat Farm चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.